उरण तालुक्यातील साईबाबांची मानाची पहिली पालखी.
दिवस उगवलेला आहे, आम्ही निघालो आहोत, तुम्ही आमच्या सोबतच राहा.
9 दिवस तुम्ही बोलाल, आम्ही 9 दिवस चालू शकत नाही, चालू शकत नाही, पण एक
झालं की उरणमध्ये असं उरण तालुका साईमय झाला आपला.
त्यांना प्रचिती आहेत, अनुभव आहे आणि खऱ्या अर्थ
की प्रीतमदादा बोलतायत की आज माझं भाग्य
ओम साईराम. नमस्कार सर्व साई भक्तांना सुप्रभात. उरण तालुक्यातील साईबाबांची मानाची पहिली पालखी, श्री साई सेवा मंडळ उरण विभाग, उरण ते शिर्डी भव्य दिंडी पदयात्रा. यंदाचं हे अतिशय सुंदर देखणं असं वर्ष या ठिकाणी आज सुरू होत आहे. आजचा हा पहिला दिवस आहे. मी थोडासा उशिरा जॉईन झालो आहे, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांची मी माफी मागेन. आणि पुढचा प्रवास आता आपण बघतोय की जैनपेठीपासून पुढे आता साई भक्त आलेले आहेत. आपले जे दिंडीचं निशाण आहे ते जैनपेठीच्या पुढं आलं आहे. तर आपण वेळ न दवडता आता पुढचे जे क्षण आहेत ते आपण आपल्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत. तेव्हा 9 दिवसाचा प्रवास पाहण्यासाठी माझ्यासोबत तुम्हाला राहायचं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बोला साईनाथ महाराज. मित्रांनो, पहिल्या दिवशीचं निशाण आणि त्याच्या पाठीमागे असणारी सर्व साई भक्तांची गर्दी आपण बघू शकतो. आता आपण पहिल्यांदा दर्शन केलं आहे आपल्या बाबांच्या या प्रतीकाचं, जे बाबांचं निशाण आहे त्याचं. जसखार गावाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आता आपल्या बाबांची पालखी येते. पहिल्यांदा आपण पालखीचं या ठिकाणी तुम्हाला दर्शन करून देतो. ओम साईराम.
तो आपल्या या व्हिडिओमध्ये आणि पुढील 9 दिवसाचा जो व्हिडिओ असेल किंवा ब्लॉग बनणार आहे त्यामध्ये तुम्हाला नवीन नवीन गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. गतवर्षी आपण चांगला प्रतिसाद दिलात, चांगले व्ह्यूज आपल्या व्हिडिओजला आले. यावर्षी देखील तुमचं सहकार्य साथ नक्की लागणार आहे. माझ्या या 9 दिवसाच्या प्रवासासोबत तुम्ही देखील माझ्यासोबत पाहिजे. यावर मी एक एक अशी गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे ना, ज्यामध्ये काहीतरी वेगळेपणा असणार आहे. आता आपण बघतोय पालखी पुढं प्रस्थान करत आहे आणि आता निशाण पुढे चाललेला आहे. पडणारं एक एक जे पाऊल असणार आहे ना, ते मनाला साई भक्तीच्या माध्यमातून साईबाबांकडे घेऊन जाणार असणार आहे. मित्रांनो, आता आपण करळ सोनारी सावरखार या ठिकाणी आता पालखी जे बायपास हायवे आहे त्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि आता आपण थोड्या वेळानंतर पालखीचं दर्शन या ठिकाणी करणार आहोत. इथे करळ सोनारी आणि सावरखार गावातील साई भक्तांनी थोडंसं पाहुणचार केलेला आहे. आपण बघू शकतो खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली आहे. साईराम या ठिकाणी आता काही वेळ म्हणजे 5 ते 10 मिनिटं पालखी थांबेल आणि हा जो पालखी थांबा नाही आहे, पण इथे या गावातल्या साई भक्तांचं दरवर्षी आपल्या मानाच्या पालखीचं स्वागत केलं जातं. तर आता इथे या पालखीची व्यवस्था आपण बघू शकतो. इथे या ठिकाणी पालखी पोहोचणार.
साई बाबा की, साईनाथ महाराज की, गणपती बाप्पा, हर हर महादेव.
अतिशय सुंदर अशी पालखी सजावट आपण बघू शकतो आणि तमाम साई भक्त आपल्या मानाच्या पालखीचं दर्शन या ठिकाणी करतात.
ओम साईराम. साई सकाळ. सगळ्यांना सांगायला आनंद होतोय की आज आमच्या उरण तालुक्यातील मानाची पहिली पालखी श्री क्षेत्र शिर्डी येथे प्रस्थान होत आहे. या दिंडीचं वैशिष्ट्य असं की आम्ही खरोखर वर्षभर या दिवसाची वाट बघत असतो. खूप खूप आनंद होतोय आज. म्हणजे बोलतात ना, सर्व साई भक्तांच्या मनात हेच असेल कधी एकदा हे दिवस येत आहेत आणि आज तो दिवस उगवलेला आहे. आम्ही निघालो आहोत, तुम्ही आमच्या सोबतच राहा. वेळोवेळी आम्ही तुम्हाला आमच्या पालखीची मजा दाखवत राहू. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम.
मी निघालो तुम्ही येता का. अतिशय सुंदर शब्द आहे, अगदी मनाला प्रसन्न करणारं. मी ज्यानं गाणं लिहिलंय ना त्यांना पहिले धन्यवाद देईन आणि जे गाणं बोललेत ना त्यांना देखील मनापासून खूप खूप धन्यवाद. दादा, खूप सुंदर तुम्ही गाणं बोललायत आणि यावर्षी तर मला वाटते 2024 आणि 25च्या ज्या काही पालख्या जातील ना शिर्डीकडे, रस्त्यामध्ये फक्त हे एक गाणं आहे ना प्रत्येक साई भक्ताला अगदी उत्साह निर्माण करून देणार असतील. बरं, आता आपण मानाच्या पालखीमध्ये आहोत. 9 दिवस बाबांच्या पालखीसोबत. हे माझं स्वतःचं यंदाचं 20वं वर्ष आहे. मी 15 वर्ष बाबांच्या पालखीसोबत चाललो, 5 वर्ष मी चालत नाही, म्हणजे अधूनमधून चालतो. सकाळ असेल किंवा रात्र असेल, वाटलं तर आपण चालतो. बाकीचा प्रवास माझा गाडीमध्ये असतो, कारण मी थोडासा साई भक्तीचा प्रसार करत असतो. मग अधूनमधून ज्या व्हिडिओज आहेत, फुटेज आहेत, ज्या बाबांच्या साई भक्तांच्या मुलाखती असतात किंवा चांगल्या काही घटना असतात, ज्या गोष्टी असतात, त्या मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवत असतो. गेल्या वर्षी तुम्ही खूप पसंती दिलीत, तुम्ही जाऊन बघू शकता मागच्या वर्षीच्या व्हिडिओ. पण यावर्षी 9 दिवस काय असेल नाविन्य, तर 9 दिवस प्रत्येक दिवशी एक गोष्ट नव्यानं तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. ती कोणती, व्हिडिओमध्ये बघत राहा.
बरं, आता आपला पुढचा प्रवास या ठिकाणी सुरू होणार आहे मित्रांनो. आता आपण जासईमध्ये आहोत आणि जासई पासून पुढचा जो प्रवास असणार आहे तो साई मंदिर साईनगर वहाळ या ठिकाणी बाबांची दुपारची मध्यान्ह आरती, तिथेच महाप्रसाद आणि काहीशी विश्रांती आणि मग पुढचा प्रस्थान जो असणार आहे तो आपल्या व्हिडिओमध्ये नसणार आहे, कारण साईनगर वहाळ ते माफे हा दुपारनंतरचा प्रवास असणार आहे. मी दुपारपर्यंतचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मांडणार आहे. आरती असेल, पुढे मान्यवरांची उपस्थिती असेल, बऱ्याच गोष्टी तिथे तुम्हाला भजन कीर्तन पाहायला मिळेल. तेव्हा जाऊ नका, ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आपण जासे या ठिकाणी आहोत. सन्माननीय SR घरत यांच्या पेट्रोल पंपावर इथे बघा चहा पाणी नाश्ता आहे, वेफर्स आहे, चिवडा आहे आणि त्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर दरवर्षी हे साई भक्त जे आहेत ते आपल्या साई भक्तांचं स्वागत करतात.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आता पुढील जो प्रस्थान आहे जासे पेट्रोल पंपपासून साईनगर साई मंदिर साई वहाळ या ठिकाणी जाणार आहे. बाबांची पालखी पुढे जात आहे. नमस्कार साईराम. आपण पाठीमागे बघू शकतो जगातील सर्वोत्तम राजे छत्रपती शिवाजी महाराजांची एक प्रतिकृती आहे. सगळ्यांना आदर्श देणारा हा राजा. बरं, तुम्ही एक साईवारी केलेली आहे, साई भक्त आहात. साई बाबांचा एक अनुभव आम्हाला ऐकायला आवडेल.
साईबाबांचा अनुभव सर्वांनाच येत आहे आणि जर आपण बोलतो की आम्ही आता 9 दिवस चालू शकत नाही, पण एकदा तुम्ही जर वारीत चालायला सुरुवात केली तर तुम्हाला ते 9 दिवस कसे जातात ते देखील तुम्हाला समजणार नाही. 9 दिवस तुम्ही बोलाल आम्ही 9 दिवस चालू शकत नाही, चालू शकत नाही, पण एकदा एकदा तुम्ही दिंडीला चालायला लागलेत 9 दिवसात तुम्ही एक महिना पण चालू शकता. ही बाबांची आपल्याला बाबाच घेऊन जातात एक प्रकारे आपल्याला. आणि आता
हा प्रत्येक साई भक्ताला, वारीमध्ये चालणाऱ्या प्रत्येक साई भक्ताला येणारा एक वेगळा अनुभव आहे. हा यांनीही घेतलाय, मीही घेतलाय. एक वर्ष तुम्ही देखील घेऊन बघा. ओम साईराम.
ओम साईराम.
आपल्यासोबत एक असे साई भक्त आहे ज्यानं खऱ्या अर्थानं उरणमध्ये साई भक्तीचा प्रसार करण्यामध्ये फार मोठं मौलिक योगदान दिलेलं आहे. आपल्यासोबत रामचंद्र शेठ घरत आहेत. नमस्कार. बरं, एक साई भक्त म्हणून तुमचा एक अनुभव आपल्या सर्व साई भक्तांना ऐकायला आवडेल. कसा एकंदर साई भक्तीचा अनुभव राहिला आहे आणि वारी म्हणजे तुमच्यासाठी काय आहे?
आता आम्ही पहिली वारी सुरू केली 2001ला. त्यावेळेला आम्ही फक्त 59 लोक होतो. त्याच्यानंतर आमची दिंडी असे हे वाढत गेली की जवळजवळ म्हणजे 10 वर्ष तरी आम्ही जवळजवळ 1000 ते 1200 लोक आम्ही तिथं दिंडीला, एवढे आपल्या दिंडीचा प्रसार आणि प्रचार झाला की उरणमध्ये असा उरण तालुका साईमय झाला आपला.
800-900 हजार.
एवढ्या तालुक्या म्हणजे पूर्वी एवढं म्हणजे साई ते फक्त मुंबईवरून दिंड्या जायच्या. आम्ही फक्त ऐकलं का मुंबईवरून दिंड्या, पण आम्ही पण असं एक मिटिंग घेऊन हे केलं का एवढ्या जर मुंबईवरून आपले लोक इथून जातात मुंबईवरून, तर आपल्या आपल्या विभागात नाही आपण एक दिंडी काढली तर काय हे आहे. ते आम्ही एक विचार करून असे आम्ही 10-15 लोक जमलो आणि आम्ही ते सुरू केली दिंडी. पण आज दिंडीचा स्वरूप फार मोठा आहे आणि आपल्या उरण तालुका येईन दिंडीवरून आता जवळजवळ 12 ते 13 दिंड्या झाल्या आहेत आणि असा उरण परिसर पूर्ण साईमय झालेला आहे आपला.
बरं, नवीन येणारे साई भक्त असतात त्यांना तुम्ही काय सांगाल की साईवारीमध्ये तुमची शिस्त कशी असली पाहिजे?
साई वारीमध्ये बघा, तुम्ही जेव्हा साई 9 दिवस येतं तेव्हा तुम्ही घरचा संसार हे ते सगळं विसरून जाऊन एक साई साई नामाचा जप करत आपण जायला पाहिजे. त्याच्यात कुठल्याही अशा वेडे वाकडे काय कोणी काय बोलू नये. आपला फक्त काय तुम्हाला जर नसेल तर फक्त ओम साईनाथायन म्हणून एक जप करत तुम्ही 9 दिवस चला. कारण हे 9 दिवस आपल्या बाबांसाठी आपण काढलेला असतो आणि ते 9 दिवस आपल्या बाबांच्या सेवेसाठी आपण निघालो, त्याच्यात काही असं होता काम.
नमस्कार साई भक्तांनो, ज्यांना खरोखरच शिर्डीपर्यंत जाता येत नाही त्यांच्यासाठी साक्षात शिर्डी ही वाहलमध्ये ज्यांनी आणून ठेवली असे सन्माननीय साई भक्त रविशेठ पाटील, सर्वांचे लाडके दादा आपल्यासोबत आहेत. दादा, साईबाबांचा एखादा अनुभव आपण आपल्या साई भक्तांना सांगायचा आहे.
शिर्डीस ज्याचे लागतील पाय, टळते अपाय सर्व त्यांचे, माझ्या समाधीची पायरी चढेल, दुःख हे हरेल सर्व त्यांचे. दुःख हरणारा आपल्या पाठीशी बसलेलाच आहे. मी अनुभव सांगायची गरज नाही, प्रत्येकाला ते अनुभव आलेले आहेत आणि त्या प्रचितींना धरूनच प्रत्येकजण ही वारी, जशी पंढरपूरची वारी किंवा आळंदीची वारी वारकरी करत असतात, असे आमचे उरणकर भक्त नवे नवे तर महाराष्ट्रातील सर्व भक्त साईंची वारी हे पूर्ण करत असतात आणि वर्षाकाठी एक दोन वेळा तर ते जातच असतात. आज उरणवरील जी महादिंडी आपण बोलतोय की आज कित्येक वर्षाची परंपरा जी कायम अबाधित ठेवलेली आहे.
दादा, अलीकडच्या काळामध्ये साईबाबा देव नाही आहेत अशा शंका साईबाबांच्या अस्तित्वावर घेतल्या गेलेल्या आहेत, अशा लोकांबद्दल तुम्ही काय सांगाल?
निंदकाचे घरं असावे शेजारे असं बोललं जातं आणि बोलणाऱ्याचं कोणी तोंड धरू शकत नाही. पण अशी कित्येक मंडळी आहेत की म्हणजे रामाला सुद्धा मानणारे नाही, साईंना सुद्धा मानणारे नाही, मग आंबेडकरांना सुद्धा मानणारे नाही. म्हणजे जातीवाद, व्यक्ती, पंथ हे वेगवेगळे असतात आणि प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात. त्या विचारांकडं आपण लक्ष द्यायचं नाही, श्रद्धेने आपण पुढं चालायचं आहे. आणि श्रद्धा आणि सबुरी हे परमेश्वरा साईंचं म्हणणं आहे. आणि श्रद्धा तुम्ही कायम उराशी बाळगा, नक्कीच प्रचिती येतोय. असे बोलणारी मंडळी म्हणजे अगदीच बोललं तर बोटाच्या आपण बोलतो हाताच्या बोटा इतके, ही अशी मंडळी असते. त्याकडं कोणी लक्ष देत नाही. श्रद्धेने माणसं साईंसाठी काम करत असतात, साईसाठी भक्ती अर्पण करत असतात.
म्हणजे अगदी काय मग सांगायचं का, ज्या ज्या वेळेस साईबाबांवर बोट उचललं ना तेव्हा तेव्हा शिर्डी नगरी ही गजबजून गेलेली आहे. म्हणजे तुम्ही जेवढे बोलाल ना तेवढी शिर्डी ही साई भक्तांनी भरलेली आपल्याला पाहायला मिळते. हे होते आपल्यासोबत सन्माननीय रविशेठ पाटील. फार चांगला अनुभव त्यांचा आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळाला. थोड्या वेळानंतर आपल्या बाबांची पालखी या साई मंदिरामध्ये येते आहे, तेव्हा आपण जॉईंट व्हा आणि पाहत राहा माझा व्हिडिओ. ओम साईराम.
साईनाथ महाराज की.
हे श्री क्षेत्र शिर्डी.
करणार आहोत. जेवणावर येणार आहे. तर इकडच्या बाजूला मागच्या साईडला पत्रावळीवर जेवण मध्ये, त्याचबरोबर त्या बाजूला सुद्धा आपण तयारी केलेली आहे. तरी आपण
ज्यांचा महाप्रसाद घेऊन झाला असेल त्यांनी इथे यायला हवी आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो आहे, प्रीतम दादा म्हात्रे हे दिंडीच्या दर्शनाला या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय भाविक अशी ही व्यक्ती आहे. खरोखर अशी व्यक्ती सापडणं फार कठीण आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये ते अशा या कामामध्ये स्वतःला झोकून देत असतात. आजही त्यांना कळलेलं आहे.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. की प्रीतम दादा बोलतायत की आज माझे भाग्य आहे, आमच्या सर्वांचे गुरुजी आणि अगदी सर्वांचे लाडके आमचे मढवी गुरुजी यांचा प्रीतम दादांच्या हस्ते सन्मान होत आहे. त्यांचा त्यांनी स्वीकारले केलेला आहे. मनापासून धन्यवाद. आणि प्रीतम शेटना
तरुण वर्ग याच्यात मोठा सहभागी मला दिसतो. म्हणजे आजच्या जमान्यात जिकडे तरुण वर्ग चालला आहे तो कुठल्या मार्गाला चालला आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि इथे आपण पायी चालत नाही, आपण साईबाबा चरणी नतमस्तक होण्यासाठी आपण तरुण वर्गाला नेत आहे. ही फार मोठी गोष्ट आहे. मला वाटतं पुढचं 25वं वर्ष आहे आणि तरुण वर्ग देखील मला वाटतं 50% अधिक याच्यामध्ये.
नमस्कार साई भक्तांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली का? आपण फक्त JNPT पासून वहाल इतका प्रवास दाखवला आहे आणि तदनंतर वहालपासून जो माफिया आहे तो दाखवू शकलो नाही, कारण मी स्वतःची बॅगच भरली नव्हती. माझ्या बऱ्याच वस्तू घरी होत्या, मी घरी आणायला गेलो. आता परत एकदा मी माफ्यामध्ये आलो आहे. पाठीमागे खूप ट्रॅफिक आहे, त्यामुळे पालखी देखील आता सावकाश चालते आणि दुपारतीच्या ठिकाणी मला वाटते वेळेत पोहोचणार नाही. बघूया, दुपारती होणार आहे, पण मी या व्हिडिओमध्ये ती दुपारती कव्हर करत नाही आहे. आपण या पहिल्या दिवसाचा जो व्हिडिओ झाला आहे त्याचा शेवट इथंच करतोय. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतोय की उद्यापासून राहिलेले जे 8 दिवस आहेत, 8 वेगवेगळ्या विषयांसहित आपण या ठिकाणी आपल्या उरण ते शिर्डी मानाच्या पालखीचा प्रवास करणार आहोत. आणि प्रत्येक एक व्हिडिओमध्ये सरते शेवटी आपण काहीतरी एक नवीन गोष्ट तुम्हाला मी जी सांगणार आहे, खरं तर तुमच्या आयुष्यावर प्रकाश टाकणारी ती गोष्ट असेल. व्हिडिओ बघा, घरच्यांना दाखवा, आपल्या घरातील मुलांना दाखवा. खूप महत्त्वाचे विषय मी या पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. तेव्हा आपण ज्या पद्धतीने आतापर्यंत सहकार्य केलं आहे तसंच यावर्षी देखील सहकार्य करा. तुर्तास या व्हिडिओला मी इथं थांबवतोय. ओम साईराम. आणि सगळ्यांना एक विनंती आहे, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. तुमचे आशीर्वाद मला मिळू द्या आणि बाबांचे आशीर्वाद तुम्हाला मिळू द्या. जय साईनाथ. चला भेटूया उद्या सकाळपासून लवकर 5 वाजता. धन्यवाद. ओम साईराम. जय साईराम.